हॅलो फ्रेंड्स, तर आता मी आलेले आहे इथं उरुळीमध्ये स्टॉपवर. तर इथं उरुळीमध्येच राहते, पण असं वाटतं की खूप लांबून आले मी. भरपूर लोक थांबलेले, सकाळ सकाळ गाड्यांना खूप गर्दी आहे. सुट्टी असो या नसो, पण गाड्यांची गर्दी काय कमी होत नाहीये. पप्पांची खूप आठवण झाली, कारण की आम्ही यायचो आणि इथंच थांबायचो. पण गाड्यांना मला काही जागा भेटत नसायची कवर पण. आणि आता मी राशीन मार्गे जाणार आहे, तर पप्पांना नाही का म्हणायचे, हिला कधीच वाढवायची गाडी भेटत नाही, ती स्वतः कधी राशीन मार्गेच येते, मग परत या मला न्यायला, या असं या तसं, भरपूर सारे प्रश्न पडायचे. तर असा होणार आहे आपला प्रवास. नक्की कंटिन्यू व्हिडिओ करा. जाणार आहे आता. बघा, मम्मीला कॉल केला होता आणि मी काय धिंगाणा केला, तुम्हाला तिथं गेला तर दिसणारच आहे व्हिडिओमध्ये, कारण का सगळे लाड माव पुढंच चालतात. ते तुम्हाला दिसन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ करा कंटिन्यू. एक कॉल येतोय. एवढ्या बार्शीच्या गाड्या येतात, नुसतं बार्शी इंदापूर, बार्शी इंदापूर. जे गाडी यायची कर्मा ते धाराशिव, त्या गाड्या काही येतच नाही येते. प्रत्येक वेळेस तसंच होतं. मला जे गाडी पाहिजे ना ती गाडी कधीच येत नाही लवकर. प्रवासात कसं आपल्याला त्रास झाला पाहिजे हे बरोबर माझ्यासोबत होतं. ते थांबलेले हायवेला. इथं प्रॉपर स्टँड नाही, पण हे स्टँड इथं काय गाड्या इथंच थांबतात. आता लोक बरेच गेले ते इकडं. चाललेली मी आता, तर पूर्ण रस्ता खाली गेला हायवे. पाय दुखायला लागला, असं वाटतं खाली बसावं. खाली बसलेले पाय दुखायला लागले खूप. कवर उभं राहणार. धूळ तर मनाची होत नाही.
तुळजापूरला घेतला बस.
आता हा आहे हायवे. पलीकडे बघा केवढा मोठा डोंगर आहे. किती छान निसर्गरम्य वातावरण आहे. आणि त्या शेजारी इथं हॉटेल आहे. इथं थांबलेले आहेत आपल्या लालपरी. नाश्त्यासाठी लालपरी थांबले आहेत. तिन्ही पण लालपरीच आहेत, एकाच क्वालिटीच्या आहेत. माझी मधली बस आहे, मला माहीत आहे. भरपूर साऱ्या बस येतात. तिथून जवळच राहिलेलं आहे भिगवण. 5 मिनटं, 5-10 मिनटात तर लगेच भिगवण येईल.
खूप छान वारं सुटलेलं आहे. अजून एक आली आहे ती आपली लाल परी. भरपूर साऱ्या गाड्या येतात. तर मला भूक नाही आहे, कारण की मी घरूनच नाश्ता करून आलेली आहे आणि घसा वगैरे दुखतोय म्हणून बाहेरचं पण काही खाणार नाही आहे, म्हणून आता इथं थांबलेली आहे मी. ऊन पण छान पडले, वारं पण सुटलेलं आहे, छान वातावरण झालेलं आहे. पेट्रोल पंप आहे, अजून काही चालू झालेलं नाही आहे वाटतं. 20 मिनटं थांबते. ही बस चालू झालेली आहे. याच्यात लांब इकडं जाऊया जरासं लांब. तिथंच कसला तरी वेपर्सचा काय का कसला कारखाना दिसतोय. वेपर्स नाही, काहीतरी आहे पण फरशाने दिसतंय. गोडाऊन. काय काय बस कंडक्टर लय आगाऊ असतात ते, त्यांनी मला इकडं स्टँडवरच सोडवलंय, कारण का पुढं गाडी थांबते करमाळ्या चौकात. करमाळा म्हणजे करमाळा बारामती इकडं भिगवण त्या चौकात थांबते गाडी. त्यांनी काय थांबवली नाही आणि आता इथून ST ती जाईल, तिथून जाईल ना तर पुलावरनं जाईल. पुढं थांबते पण काय थांबलेली नाही आहे. आता माझी चाललेली आहे पाय पाय सवारी. बरं झालं आले मी लवकर. करमाळा गाडी अजून पण नाही आली आणि उशीर उशीर झाला असता मला. भरपूर सारं लांब चालत जायचं. असा चाललेला आहे माझा आजचा प्रवास. त्याला भरपूर सारे व्हिडिओ काढायचे, ते भरपूर सारं काम करायचंय. खूप गडबड आहे पाठीमागे. बघूया आता कुठं लय लांब आहे राव, कसं जाणार आहे मी आता चालत? माझं चालून चालूनच पाय दुखायचे ते आता. एवढं लांब सोडवलंय, ते चुकीचं आहे ना, थांबवलं पाहिजे. दर्जेदार दम बिर्याणी, दम नाही फक्त बिर्याणी.
अगं गेली बस. आता इथून बस गेली म्हणलं त्यांना तिथं खायला थांबायला काही प्रॉब्लेम नाही, काही म्हणजे काहीच. सायरन वाजायला लागलाय बाबा. चला, आपल्याला चालायची सवय आहे म्हणून काय प्रॉब्लेम नाही आहे, पण प्रवास उरकावणं पटकनी म्हणून थोडासा प्रॉब्लेम आहे. आता त्यांनी मला इथं सोडवलं असतं, आता ते पुलावर गाडी गेली, नाही थांबवली त्यांनी. जाऊ द्या, कुठं वाद करत बसायचं. चाललेले ऊन नाही नशीब, ऊन म्हणल्यावर बापा काय खरंच नाही. करा कंटिन्यू व्हिडिओ.